दारूच्या नशेत शिवीगाळ केल्याच्या रागातून लाकडी दांडक्याने मारहाण करून निर्घृण खून केल्याची घटना कराड तालुक्यातील भोसलेवाडी येथे घडली. ही दुर्दैवी घटना सोमवार दिनांक तेरा मे रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. कोरेगाव तालुक्यातील वाघोली येथील साईराम मंगल कार्यालय येथे आज पंधरा मे रोजी शेतकऱ्यांसाठी आले पीक परिसंवादाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती S J agro industries Pune व श्रीराम कृषी सेवा केंद्रामार्फत देण्यात आली माहिती. शेतकऱ्यांनी परिसंवाद मेळाव्यास उपस्थित राहण्याचे करण्यात आले आवाहन. पंचायत समिती फलटण येथे टंचाई आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत टंचाई निवारणासाठी दिवस रात्र काम करा असे आवाहन प्रांताधिकारी सचिन ढोले यांनी केले. या प्रसंगी तहसीलदार, गटविकास अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते. कराड तालुक्यातील बावनवाडी येथे उत्तर माण नदीच्या काठावर विहिरीची सिमेंट रिंग जिरवण्याचे काम सुरू असताना एका बाजूची रिंग अचानक कोसळल्याने चार कामगार ढिगाऱ्याखाली गाडले गेल्याची धक्कादायक घटना बावनवाडी येथे घडली. या दुर्घटनेत एकाचा मृत्यू झाला तर तिघे जण गंभीर जखमी झाले. सातारा शहरातील कोटेश्वर टाकीला गळती, लाखो लिटर पाणी वाया. ऐन उन्हाळ्यात पाण्याची नासाडी, पाण्याअभावी नागरिकांची परवड. सातारा जिल्ह्यात सलग पाचव्या दिवशी वळवाच्या पावसाची हजेरी. सातारा शहरातील पोवईनाका येथील शिक्षक बँक परिसरात महाकाय झाड कोसळले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. वाई तालुक्यातील वरखडवाडी येथे भोंदूगिरी करून वाघजाई मंदिराच्या रस्त्यात खड्डा करून तेथे हळदी कुंकू, हिरव्या बांगड्या, तंत्रमंत्र साहित्य पसरवल्याप्रकरणी जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत उमेश फणसे नामक व्यक्तीवर गुन्हा दाखल. ग्रामीण भागात सर्पदंशामुळे अनेकांना आपले प्राण गमवावे लागतात. हे मृत्यू रोखण्यासाठी जिल्हास्तरावर कृती आराखडा तयार करण्याच्या सूचना राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने देण्यात आल्या आहेत.
खटाव तालुक्यातील खातवळ येथे अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार व्यवसायावर पोलिसांचा छापा, जुगाराचे साहित्य व मुद्देमाल केला जप्त. कराड तालुक्यातील डोंगरानजीकच्या शिवारात वन्य प्राण्यांकडून मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान होत आहे. त्यामुळे वाडी वस्तीवरील शेतकरी हैराण झाले आहेत. हातातोंडाशी आलेले पीक वाया जात असल्याने वनविभागाने तातडीने वन्यप्राण्यांचा बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे. खंडाळा तालुक्यातील शिरवळ येथील नीरा नदीपात्रात एक परप्रांतीय युवक बुडाला. आंघोळीसाठी नदीपात्रात उतरलेल्या परप्रांतीयाला पाण्याचा अंदाज न आल्याने त्याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. हॉटेलमध्ये विसरलेली बॅग प्रामाणिकपणे केली परत. लाखो रुपयांचा ऐवज मूळ मालकास मिळाला परत. वाई तालुक्यातील सुरूर येथे वाई तालुक्यातील सुरूर येथील हॉटेल साई पार्क इनमध्ये एका प्रवाशाची बॅग विसरली होती. ती हॉटेल मालकाने प्रामाणिकपणे केली परत. महाबळेश्वरला वळवाच्या पावसाने चांगलेच झोडपले. मुसळधार पावसामुळे वीज पुरवठा खंडित. विजेच्या लपंडावाने महाबळेश्वरकर हैराण. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड शहरात सुरू असलेले उड्डाणपुलाचे काम गतीने सुरू असून दोन्ही ठिकाणी चाळीस पिलरवर पाचशे एकोणतीस सेगमेंट बसवून पूर्ण झाले आहेत. खटाव तालुक्यातील पुसेसावळीला अवकाळी पावसाने झोडपून काढले. अचानक आलेल्या अवकाळी पावसाने नागरिकांची तारांबळ उडाली. अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली. अवकाळी पावसाने बळीराजा सुखावला. उन्हाळ्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. माण शहराच्या उपनगरात मोकाट जनावरांचा उपद्रव वाढल्याने वाहनचालक झाले त्रस्त. रस्त्यावरच जनावरांचा मुक्त संचार असल्याने वाहतुकीत अडथळा निर्माण होत आहे. या मार्गावर वाहन चालवताना नागरिकांना करावी लागत आहे तारेवरची कसरत. मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
कराड तालुक्यातील काळंत्रेवाडी येथे उत्तर माण नदीवर बांधण्यात आलेल्या बंधाऱ्याचे सर्वेक्षण करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. बंधाऱ्यावरील दोन दरवाजांच्या आतील लोखंडी सळया दिसू लागल्याने सर्वेक्षण करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. फलटण तालुक्यातील राजाळे येथील फलटण आसू रस्त्यावरील रुद्र किराणा मालाच्या दुकानाच्या लोखंडी पत्र्याचे शेड उचकटून चोरट्यांनी आत प्रवेश करत लाखो रुपयाचे किराणा साहित्य चोरट्यांनी केले लंपास. पाटण तालुक्यातील शिंगामोडेवाडी बनपुरी येथे डोंगरात चरायला गेलेल्या जनावरांच्या कळपावर बिबट्याने हल्ला करत गायीला केले ठार. बिबट्याने हल्ला करून गायीला ठार करण्याची ही तिसरी घटना आहे. यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. बिबट्याचा लवकरात लवकर बंदोबस्त व्हावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. पावसाने ओढ दिल्याने यावर्षी पाणी टंचाई जिल्ह्याच्या पूर्व भागाबरोबरच पश्चिम भागालाही जाणवत आहे. जिल्ह्यात चारशे एकतीस टँकरद्वारे तीन लाख बावीस हजार लोकांची तहान भागवली जात आहे. कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूरमध्ये हलक्या पावसाची हजेरी. उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना मिळाला दिलासा. कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर नगरपालिकेने केलेल्या सर्व्हेत तेवीस इमारती धोकादायक. रस्त्याकडेच्या इमारती रस्त्यावर कोसळल्यास वाहतुकीची समस्या निर्माण होऊ शकते. धोकादायक इमारती मिळकतदारांना बजावण्यात आल्या नोटीस. मुंबई घाटकोपर येथील होर्डिंग दुर्घटनेनंतर सातारा नगरपालिका चांगलीच सतर्क झाली असून नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी सातारा शहरातील सर्व होर्डिंगधारकांना मंगळवारी नोटीस जारी केली असून होर्डिंगचे स्ट्रक्चर ऑडिट करून त्याचा अहवाल तीन दिवसात पालिकेत सादर करावा, अन्यथा होर्डिंग जप्त करून संबंधितांवर गुन्हे दाखल केले जातील, असा इशारा देण्यात आला आहे.